नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे मायणी येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत चालू आहे व मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. व मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकरांचा सर्जासुद्धा या मैदानात दाखल झाला होता. परंतु मंडळी, आपल्या सर्जाचा पैरा हा बावधनच्या लक्ष्यासोबत होता. बावधनचा लक्ष्यही आत्ता खूप टॉपमध्ये पळत आहे. पण मंडळी, आपल्या सर्जा आणि लक्ष्याची गाडी गट क्रमांक वीसमध्ये पळाली व नक्की काय झालं, चला तर पाहूया. व मंडळी, आपल्या सर्जा आणि लक्ष्याची गाडी निकालावर खूप सुपरफास्ट पळत होती आणि आपल्या सर्जाच्या गाडीत आणि दुसऱ्या गाडीत सुंदर अशी लढत झाली व दुसऱ्या गाडीने निकाल घेतला. पण मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे की आपला सर्जा पुढच्या मैदानावर नक्कीच कमबॅक करेल. व सर्जा आणि लक्ष्या ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.